हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही म्हणणार आज सकाळ सकाळी झाडू वगैरे काय आहे, तर आज आपल्या घरी राम राम श्री राम येणार आहे, तर म्हटलं चला त्याची तयारी करूया. आणि आज सकाळी थोडंसं लवकर उठून सगळ्या बिल्डिंगच्या सीड्या वगैरे साफ करून घेते आणि छानसं असं आजची तर सुरुवात केली होती दिवसाची. आणि चला म्हटलं पहिल्यांदा बाहेरलं झाडू वगैरे मारून घेते, त्याच्यानंतर मला घरातली पण कामं आवरायची होती. आणि आता इथं चाललंय माझं शिड्या वगैरे झाडून घ्यायचं आणि शिड्यावरती पण खूप कचरा वगैरे झाला होता. तर आज छान दिवस आहे, तर म्हटलं चला छान सुरुवात करूया. आणि आता इथं सगळी माझी साफसफाई चालू आहे बघा. आणि शिड्या वगैरे झाल्यानंतर इथं आमचा बाहेरचा थोडासा जागा आहे, तिथं काय काय आम्ही सामान वगैरे ठेवतो, तिथली पण म्हटलं साफसफाई करून घेऊया. आणि फौजींची गाडी वगैरे होती, फौजी सकाळी पिटीला गेले होते, गाडी घेऊन गेले नव्हते, त्यामुळे इथंच गाडी होती. आणि आता इथं आतलं सगळी साफसफाई झाल्यानंतर थोडंसं अंगण आहे आमचं, ते अंगण पण छान असं साफ करून घेतलं. आणि आम्ही शिड्या वगैरे असं म्हणजे थोड्या थोड्या दिवसानं झाडून घेतो. एक वरती मराठी ताई आहेत, आम्ही दोघी मिळून करतो. आणि आज चला म्हटलं मी लवकर उठली होती तर मी झाडून वगैरे सगळ्या शिड्या घेतल्या होत्या आणि छान असं अंगण वगैरे झाडून घेतलं. थोडं सकाळ सकाळी फ्रेश फील होतं आणि आजचा दिवसच एवढा महत्त्वाचा आहे, छान आहे, तर छान साफसफाई पण झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर इथं मी आता मोठा झाडू वगैरे घेऊन सगळे बाकीचे पण सगळी क्लिनिंग करत आहे. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू आजचा. आणि आता इथं अर्णव म्हटला मम्मा मी पण थोडी तुला हेल्प करतो. तर मी म्हटलं जो कचरा वगैरे आहे मी एकत्र केला आहे तो एका ठिकाणी नेऊन ठेव तिथं झाडाच्या तिथं, कारण इथं मध्ये असला ना मुलं कसं परत आणि इकडं तिकडं खेळताना पसरून टाकतात. तर म्हटलं मम्मा हा मी सगळा कचरा वगैरे उचलतो. मी म्हटलं ठीक आहे, तो पण थोडंसं हेल्प करू लागत आहे मला. चला मग तो कसा हेल्प करतोय बघा तुम्ही. हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि अखेर तो दिवस आलाच, बावीस जानेवारी. आपण सगळे त्या दिवसाची खूप आतुरतेनं वाट बघत होतो, तर तो आजचा दिवस आला आहे. श्रीराम आपल्या घरी येत आहेत, तर खूप आनंदाचा दिवस आहे. तर चला म्हटलं आनंदाचा दिवस आहे तर आपण सणासुदासारखं साजरा करूया. छान अशी आंघोळ झाली आणि छान अशी साडी नेसली आहे, कारण आज एक सण आहे असं समजून आपण आजचा दिवस छान एन्जॉय करायचा मस्त.
घरात म्हणजे काय काय खायला बनवायचं, नवीन नवीन पकवान बनवायचे आणि सगळ्यांना पण असं छान वाटलं पाहिजे घरच्यांना की आज काय ते स्पेशल आहे, आज काय ते स्पेशल दिवस आहे. तर तुम्ही कसं करणार आहे मला नक्की सांगा व्हिडिओमध्ये, कमेंटमध्ये सॉरी. आणि चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मुलांची वगैरे छान आंघोळ झाली आहे, माझी पण आंघोळ झाली आणि जम्मूमध्ये थंडी तर खूप आहेच. तर म्हटलं चला आज आपण पटपट सगळ्यांनी लवकर उठून सगळ्यांनी छान आवरलं आहे, जसं दिवाळीत करतो तसंच आम्ही केलं आहे. चला मग आता मुलांना वगैरे नाश्ता बनवायचा आहे मला, चला मग. आणि चला मग आता मुलांना नाश्ता वगैरे बनवते. आणि थंडी खूपच आहे आणि मी आज केस पण धुतले होते तर खूपच थंडी वाजायला लागली. चला मग नाश्ता बनवायचा. आज मला आलू पराठे बनवायचे होते. फौजींचा नाश्ता वगैरे झाले, फौजी गेले आहेत ड्युटीला. तर चला मुलांना वगैरे पटपट बनवून देते. आणि बघा इथं मी छान छान असे आलू पराठे बनवल्यात, मस्त असे आहेत. चला आता आम्ही पटपट नाश्ता वगैरे करून घेतो. आणि आलू पराठ्याबरोबर शेजवान सॉस वगैरे आहे तोच खाणार आहे. दही पण आहे, पण सकाळ सकाळी मुलांना दही वगैरे नाही देत, कारण असंच थंडी आहे परत आणि खोकला वगैरे येतो. तर शेजवान चटणी आणि पराठे आलूचे मस्त आता नाश्ता करतो आम्ही. आणि आता इथं आम्ही टी व्ही वगैरे लावून बसलो होतो, कारण आम्हाला फौजींनी सांगितलं होतं की टी व्हीवरती लाईव्ह दिसणार आहेत श्रीराम आपले. तर म्हटलं चला बघूया त्यांची पहिल्यांदा मूर्ती बघायला आम्ही सगळेजण उत्सुक होतो. आणि आता इथं आदरणीय नरेंद्र मोदी सर आले होते, तर त्यांची आता पूजा वगैरे तिथं चालू होती, तर आम्ही सर्व बघत होतो. आणि बघा माझी दोन्ही मुलं किती छान बघत आहेत, त्यांना खूप उत्सुकता होती की नक्की काय आहे. आणि त्यांना या सगळ्या गोष्टी मी समजवत होते की कसं आहे काय आहे, कारण आता यांना या सगळ्या गोष्टी आपणच समजवल्या पाहिजेत, माहिती पण दिली पाहिजे. कारण आता आम्ही इकडं बाहेर आहे तर यांना हे सगळ्या गोष्टी माहीत नसतात, पण मी आणि फौजी जास्त करून त्यांना सगळ्या गोष्टी समजवायचा प्रयत्न करतो. आणि आता इथं मूर्ती वगैरे दिसली लाईव्ह, तर आम्ही सगळ्यांनी आशीर्वाद घेतला आणि छान वाटत होतं आणि मुलांना पण छान वाटत होतं, काहीतरी वेगळं वाटत होतं. आणि अर्णवला कसं सगळ्या गोष्टी समजतात, त्यामुळे त्याला मी समजून सगळं सांगत होतो.
कृणाल अजून लहान आहे, त्याला काही एवढं समजत नाही, पण त्याला बघायला खूप छान वाटत होतं. चला मग आता तुम्हाला पण दाखवतो आम्ही.
जीवंत हो चुका है और जिसकी एक झलक पाने के लिए देश ही नहीं पूरी दुनिया से लोग उत्सुक और आतुर बैठे हैं। दो तस्वीरें आपके सामने, एक तरफ रामलला विराजमान जीवंत प्रतिमा, वो नवीन विग्रह जिसकी चर्चा की जा रही थी, वो पूर्ण साजो श्रृंगार के साथ आप।
आणि आता ना चला म्हटलं स्वयंपाक बनवूया. आणि स्वयंपाकामध्ये आज मी पनीरची भाजी, बासुंदी आणि पुऱ्या बनवल्या आहेत. आणि असं म्हणतात की श्रीराम यांना रबडी वगैरे खूप आवडते, तर आम्ही म्हटलं चला बासुंदी बनवूया आणि पुऱ्या वगैरे बनवूया, छान आजचा बेत करूया. कारण आज सण आहे असं समजूनच आपण आजचा दिवस साजरा करत आहे, तर काय ना काय ते स्पेशल झालंच पाहिजे. तर बघा इथं माझ्या पुरी किती छान टुमटुमीत फुगल्या आणि मस्त अशा पुऱ्या वगैरे बनवल्यात. आणि एका साईडला तिथं बासुंदी पण बनवली आहे, बघा बासुंदी. आणि इथं मला अर्णव थोडं हेल्प करत आहे, कारण पुऱ्या बनवतो एका साईडला बासुंदी एवढं सगळं होत नाही ना, तर म्हटलं तू थोडं हेल्प कर मला. चला मग मी आता पटपट बनवतो. आणि तुम्ही सर्वांनी आज काय काय स्पेशल बनवलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आता माझं जेवण वगैरे बनवून झालं, घरातली कामं पण झाली, भांडी वगैरे सगळी साफसफाई झाली. तर म्हटलं चला आता थोडीशी रांगोळी वगैरे काढावी. आणि सकाळपासून रांगोळी काढायची होती पण टाईमच नाही भेटलं. आणि आता सगळी घरातली कामं आवरली, कृणालला पण झोपवला होता. तर म्हटलं चला आता थोडीशी रांगोळी काढूया, घर थोडं सजवूया. आणि इथं आता माझी चालली आहे बघा रांगोळी काढायची. आणि जास्त काही मला डिझाईन वगैरे येत नाहीत, पण जशी सिंपल आहे तशी मी काढली होती. आणि रांगोळी पण इथं मिळत नाही, थोडीफार मी गावाकडून आणली होती, तीच आहे माझ्याकडे रांगोळी, तीच मी इथं आता वापरत होती. आणि इथं रांगोळी ना थोडी वेगळ्या प्रकारे मिळते, असं मोठी मोठी असते, पण मी गावाकडनं आणली होती तीच आता इथं वापरून मी छानशा शिड्या वगैरे सजवल्या होत्या. मस्त शिड्यावरती हलकी हलकी फुलं काढली होती छोटी छोटी. आणि बघा इथं आता थोडासा लाल कलर आहे माझ्याकडं, तो मी इथं भरत होती. तर बघा कशी वाटली. आणि दरवाजापुढं छोटीशी रांगोळी काढली. आणि आजची रांगोळी अशी होती माझी, बघा कशी आहे नक्की सांगा कमेंटमध्ये.
आणि बघा, हे आपण दिवे वगैरे साफ करून ठेवले होते, तर म्हटलं चला आता लावूया. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, छान असा अंधार वगैरे झालाय, तर म्हटलं चला आता दिवे लावून घेतो, सगळ्या घर आपलं जगमगून जाईल. आणि आज दिवाळी आहे, अशाच प्रकारे आपण सगळं छान सजवूया. तर हे असे दिवे वगैरे लावले, चला मग आपण गॅलरीमध्ये जाऊन दिवे लावून येऊया. चला मग. आणि बघा अशा छानशा पणत्या लावल्या आहेत. थोडीशी हवा पण येते, थंडी आहे ना त्यामुळे थोडा वारं पण सुटला आहे. पण बघा, आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आम्ही अशा प्रकारे आजचा दिवस साजरा केला, आवडला की नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि थंडी खूप आहे त्यामुळं जास्त काही करू नाही वाटलं, पण जेवढं जमतं तेवढं आम्ही केलं आहे. चला मग आता आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आता मला संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे, तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि सर्वांना आता बाय. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.